दोन मिनिटं. आता आज ओके, आपले भाग तीन झालेत, तर आता आपण घेत ओके, आता बरोबर दिसायला पाहिजे. हो ओके, आता बरोबर. ओके, आपण काय केलं, आता आपण तर एकूण तीन भाग घेतले. ओके, आपण तीन भाग घेतले. आता आजचा आपला असणार आहे भाग चौथा. आपण आजच्या याच्यामध्ये शिकणार आहोत गुणाकार भागाकार. ओके, गुणाकार भागाकार. चला बघा, गुणाकार ज्याला आपण मल्टिप्लिकेशन म्हणतो, काही विषय नाही, ते इंग्रजाच्या नावाला आपण गुणाकारच म्हणू, आम्हाला गुणाकारच होतो. बघा, गुणाकारामध्ये धन पॉझिटिव्ह ऋण निगेटिव्ह चिन्हांच्या संदर्भात एकच नियम लक्षात ठेवायचा आहे. नियम कोणता आहे बघा, गुणाकारामध्ये ऋण चिन्हांची संख्या विषम ऑड असल्यास उत्तराला ऋण चिन्ह द्यावे व संख्या इव्हन असल्यास. कळालं? काही कळालं नाही? कळालं मला बी नाही कळालं, मी माझ्या भाषेत सांगतो. असं आपण गुणाकार करतोय बघा, तीन सॉरी मायनस तीन गुणाकारामध्ये मायनस तीन गुणाकारामध्ये मायनस तीन. आता आपण यांचा गुणाकार करू. तीन गुणाकारामध्ये तीन नऊ, नऊ गुणाकारामध्ये तीन बरोबर सत्तावीस. आता याला चिन्ह कोणतं द्यायचं, याला प्लसचं द्यायचं का मायनसचं द्यायचं? आता हे कशावरून ठरवायचं बघायचं. या ठिकाणी जे ऋण चिन्ह हे किती वेळेस आलंय, एक दोन तीन, किती वेळेस आलंय, तीन वेळेस आलंय. किती वेळेस आलंय, तीन वेळेस आलंय. आणि तीन काय तुमच्या ठिकाणी विषम संख्या आहे, तीन काय तुमची विषम संख्या. जर विषम जर विषम वेळा ऋण चिन्ह आलं तर येणाऱ्या उत्तरास ऋण चिन्ह देणे. पण सपोज जर तुमचं असं असेल तीन सॉरी मायनस तीन गुणाकारामध्ये मायनस तीन गुणाकारामध्ये तीन, यांचा बी गुणाकार काय येतो तुमचा सत्तावीस येतो. किती सत्तावीस. पण ऋणचिन्ह या ठिकाणी किती वेळेस आले, एक वेळेस आणि दोन वेळेस. किती वेळेस आले, दोन वेळेस आले. किती वेळेस आले, दोन वेळेस. आणि दोन काय तुमचं धन आहे, दोन काय तुमचे धन आहे, म्हणून येणाऱ्या उत्तरास आपण कोणतं पॉझिटिव्हचं चिन्ह देऊ. काय बस कळालं? गुणाकार करायचा, गुणाकार केल्यानंतर बघायचं जे काय तुमचं मायनसचं साईन आहे ते किती वेळेस आले ते बघायचं आणि त्याच्यानुसार तुम्ही इथं धन येईल का पॉझिटिव्ह येईल असं ठरवायचं. एवढं सोपं आहे. चला पुढं बघा, आता गुणाकार दिलाय आठशे चौऱ्याण्णव गुणाकारामध्ये तीनशे चोवीस. चल करून टाकू, मला पेनाची थोडी साईज कमी करून देऊ दे. बघा काय, eight nine four into three two five. हा मी तुम्हाला पाढे पाठ करायला होतं, त्याच्या मागचं कारण बघा. हे पाच चोक वीस, वीसशे शून्य, आठ चार आले दोन, नऊ वाजा पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक दोन सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे सात, हातच्याला आले चार. त्याच्यानंतर आठा पंचेचाळीस आणि चाळीस आणि चार चौवेचाळीस. ओके, आता हे वरचं थोडंसं हे करून टाकू. ओके झालं. आता बघा, आता या ठिकाणी द्यावा लागेल तुम्हाला शून्य. आता मग इथून सुरुवात होईल. बघा, चार दोने आठ, नऊ दोने अठराशे आठ, हातच्याला आला एक. त्याच्यानंतर आठ दोने सोळा, सोळा आणि एक सतरा. त्याच्यानंतर इथं एक शून्य आणि परत इथं एक शून्य, इथून सुरुवात होईल. आता याला बघा, चा तीन चोक बारा, बाराशे दोन, हातच्याला आला एक, नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीसशे आठ, हातच्याला आले दोन, आणि आठ त्रिक चोवीस आणि दोन, चोवीस आणि दोन सव्वीस, शून्य शून्य शून्य, आठ सात पंधराशे पाच, हातच्याला आले एक, हातच्याला आले एक, आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला आले परत एक, सात चार अकरा, अकरा आणि आठ एकोणावीस, एकोणावीस आणि एक वीस, वीसशे शून्य, हातच्याला दोन, सहा आणि एक सात आणि दोन, सात आणि दोन नऊ, आणि हा तुमचा दोन. तुमचं उत्तर येतं दोन लाख नऊ, दोन लाख नव्वद हजार पाचशे पन्नास. माझ्याकडून थोडंफार आकडा इकडे तिकडे झाला असेल, चुकलं असेल, फक्त हे तुम्हाला कसं गुणाकार करायचं स्टेप शिकवली आहे. ओके, भागाकार. भागाकार करताना भाजकाने भा हा बोल ना. एक घरी रूमर मी तर बोललो होतो. हा हम्म नाही लय भारी मस्त आहे. काय करतो आता, जाऊ दे, मला जायचं होतं. आता एक काम करू, तिथल्या त्या एकाला रिटायर करून टाकू आपण, करू आता. काय तो तो दुसरे बदले करून दुसरीकडे जातोय का? जर आपण दोन्ही तिथं राहिलो ना, शंभर टक्के करू, काय विषय नाही मला. एक नंबर एकदम लय भारी काम झालं असतं. हा लय भारी काम झालेलं असतं. बघू आता काय होतं काय नाही, बघू आता काय होतं काय नाही. हा बघू आता. हा ना, आणि मस्त लय भारी आहे, काय विषय नाही. मला बी जायचंय फिरायला, मी आता बघू कधी सुट्ट्या भेटता कुठं नाही, बघू आता कधी.
काय मला गॅरंटी वाटत नाही फिरायला.
हा तो विषय आहे. असं ना आपलं असंच फिरणं, कुठं ड्युटी लागली का तिकडे फिरून घ्यायचं. पण भारी आहे बरं का सापुतारा, मस्त एक नंबर आहे. आमचे लहानपणी सहल. हा हा ते आहे, सोबत मित्र वगैरे असलं ना तर मग भारी मजा येते. ती गोष्ट आहे.
रोपवेत बसवायचं होतं पण यायला म्हणलं एकटं एकटं मजा नाही येणार म्हणलं आता बसायला.
भाई रोप रोप रोपवे मध्ये तर लय मजा येते अजून.
आता जोडी नाही कोणी.